नमस्कार, मी Vijaya. तर आज आपण काटवलापासून बनणारी एक नवीन रेसिपी बघणार आहोत. काटवल्याची भाजी तर तुम्ही सगळ्यांनी खाल्ली असेल, पण आज आपण इथे काटवल्याचं भरीत बनवणार आहोत. तर ही रेसिपी बघूया. आता हे काटवले मी चिरून घेते आणि याला भाजून घेते. तर मी इथे काटवल्यांचे असे काप करून घेतलेले आहे. जे जास्त बिया जठर असतात त्याच्या बिया काढून घ्या, नाहीतर कोवळे असेल तर काही बिया काढायची गरज नाही. आता पुढे इथे मी एका कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये हे काटवल आपण टाकून घेऊया आणि याला झाकण ठेवून मंद आचेवर पूर्ण भाजून घेऊया. हे काटवल आता छान परतून झालेले आहे. तर हे आपण मिक्सरच्या भांड्यातच काढून घेत आहे मी. तुम्ही जर खलबत्त्यात पण करू शकता, आपला दगडी जो खलबत्ता असतो त्यात पण कुटू शकता, पण आता मी इथे मिक्सरच वापरत आहे. तर मी इथे दहा ते बारा हिरवी मिरची घेतली आहे आणि थोडं तेल घेऊन त्याच्यामध्ये छान भाजून घेणार आहे मिरची पण. मी इथे दहा बारा घेतली आहे, तर तुम्ही बघा तुम्हाला कसं तिखट हवं त्या प्रमाणात तुम्ही घ्या. ही मिरची थोडी झाली की एक लसूणचा गाठा मी इथे सोलून घेतलेला आहे आणि सोललेला लसूण पण त्या मिरचीमध्ये टाकून व्यवस्थित परतून घेणार आहे. तर इथे आपली मिरची आणि लसूण छान परतलं गेलं आहे. इथेच थोडा सांबार टाकत आहे मी त्याच्यात टाकून आता गॅस बंद करून घेऊया आणि ही मिरची आणि लसूण पण मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. यातच थोडे मी जिरं पण टाकून घेत आहे आणि हे आता पूर्ण क्रश करून घ्यायचं आहे, अगदी बारीक पेस्ट नाही करायची. मिक्सर चालू बंद असं करून जाडसर भरड याची तयार करून घ्यायची. तर मी मिक्सरमधून असं जाडसर हे वाटून घेतलं आहे. आता पुढे त्याच कढईमध्ये मी तेल घेतलं आहे थोडं, दोन टेबलस्पून असेल. त्याच्यामध्ये मी हा बारीक चिरलेला कांदा घालत आहे. तेल छान तापलेलं हवं आहे. या तेलावर कांदा छान परतून घ्यायचा. कांदा परत असतानाच एक छोटा अगदी टोमॅटो मी कापून घेतला आहे आणि तो पण त्यामध्येच टाकला. कांदा आणि टोमॅटो मिळून छान त्याला शिजू द्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो शिजत आहे, त्यामध्ये थोडी कसुरी मेथी क्रश करून ते घातले. कोणताही भरीत म्हटलं की त्यामध्ये मेथीचा फ्लेवर हा छान वाटतो, त्यामुळे मी इथे आता कसुरी मेथी टाकलेली आहे. चवीपुरतं मीठ. काटवलाचं मिश्रण मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे.
आता हे भरीत छान मी मिक्स करून घेतलं आहे आणि याला झाकण ठेवून छान एक वाफ आणून घेऊया आपण. आता हे भरीत आपलं झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि यामध्ये सांबार टाकून घेऊया. मस्तपैकी ज्वारीची भाकर आणि काटवलाचं भरीत नक्की खाऊन पहा आणि मला सांगा की कसं झालं, कशी वाटली ही रेसिपी. नेहमीच आपलं आता या एका महिन्यामध्येच मिळतात काटवल आणि नेहमी नेहमी भाजी खाऊन म्हणजे ती बोर होते, तर अशा वेळेस हे काटवलाचं भरीत आणि भाकर नक्की खाऊन पहा आणि मला सांगा कसं झालं ते. आणि जर तुम्ही माझा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. Thank you.